नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता ऑनलाईन बदली संदर्भातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. OTT TTMS online बदली पोर्टल न्यूज अपडेटनुसार ऑनलाईन बदली पोर्टलवर अपील टू EO मंजूर नामंजूर मुदतीबाबतची ही अपडेट आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बंधूंनो, अत्यंत महत्त्वाचे आहे की जिल्हा अंतर्गत बदली अपडेट 2025 savarg 1 मध्ये भाग घेतलेल्या अथवा न घेतलेल्या जे शिक्षक 30 जून 2026पर्यंत सेवानिवृत्त होत आहेत अशा शिक्षकांची यादी विन्सीसकडून प्रकाशित होईल. त्या यादीतील शिक्षकांकडून ज्या शिक्षकांना बदली हवी आहे अथवा बदली नको आहे अशा शिक्षकांकडून बदली हवी किंवा नको याबाबत हमीपत्र घ्यायचे आहे व तसे ईमेलद्वारे विन्सीसला अवगत करायचे आहे. तरी यादी आल्याबरोबर कार्यालयाकडून आपणास अवगत केले जाईल. ही प्रक्रिया आजच पूर्ण करायची असल्यामुळे ज्या शिक्षकांना 30 जून 2026ला सेवानिवृत्त होत आहेत त्यांनी कृपया दक्ष द्यावे. हे काम आज पूर्ण करावयाचे असल्याने आपण दक्ष राहून कार्यालयाशी संपर्क साधून पूर्ण करावे. धन्यवाद. त्याबाबत 30 जून 2026पर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांसाठी हमीपत्र बदलीमधून सूट हवी किंवा नको हे डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करा. तर शिक्षणाधिकारी यांच्याकडे केलेल्या अपिलाबाबत कार्यवाहीसाठी 24 जून 2025पर्यंत बदली पोर्टलवर मुदत देण्यात आलेली आहे. ते याचा आपल्याला टाइमटेबल इथे आपल्याला दिसून येत आहे. तर सगळ्या बदल्याच्या अपडेटसाठी आपण चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून पूर्ण बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.